अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपण जसं म्हणतो की मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करावं. तर याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो सेवेकरी ताई आहे, कल्याणच्या दोन सेवेकरी ताई आहे. त्या दोन्ही सेवेकरी ताई गाणगापूरमध्ये गेल्या, दोघी एकट्या गेल्या, सोबत होत्या दोघी जण. त्यांचा जो अनुभव आहे तो ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मला सांगायचं एकच गोष्ट आहे की जेव्हा आपण गाणगापूरमध्ये जातो तेव्हा दत्त महाराज आपल्या सोबत असतात. त्या सेवेकरी ताईंच्या पण सोबत दत्त महाराज होते नव्हते त्या व्हिडिओमध्ये आपल्याला भेटेल बघायला, अवश्य बघावा व्हिडिओ. आणि काळजी करायची नाही. खूप जण विचारतात की गाणगापूरमध्ये गेल्यावर कुठं राहायचं, कुठं जेवण करायचं, कुठं झोपायचं. या सगळ्यांचे प्रश्नाचे उत्तर त्या ताई तुम्हाला देणार आहे. गाणगापूर म्हणजे आपलं माहेर आहे आणि तिथं काळजी करायची नाही. या व्हिडिओमध्ये आपण हा व्हिडिओ सगळ्यांनी अवश्य बघावं आणि आयुष्यामध्ये एकदा तरी संगमावर, गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करावं. आपला सगळा विश्वास महाराजांवर ठेवायचा. अवश्य सगळ्यांनी व्हिडिओ बघावा. श्री स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आमचं कसं गाणगापूरला जाण्याचं कसं झालं ते सगळं व्यवस्थित सांगायचं होतं एकदा. श्री केतन कुलकर्णी गुरुजींनी सांगितलं होतं की आयुष्यात एकदा तरी संगमावरती जाऊन गुरुचरित्र पारायण वाचलं पाहिजे. मग ते व्हिडिओ त्यांचं ऐकलं तेव्हापासून मनात इच्छा झाली की बाबा आम्ही तिथं जाऊन दोघी सोबत गुरुचरित्र पारायण करणार. आम्ही ठरवलं होतं सहा महिन्यापासून की मे महिन्यामध्ये आम्ही दोघी जाऊन करणार. तर त्यांचं काही कारणाने त्यांनी दोन दिवसाच्या अगोदर कॅन्सल केलं. नंतर ना मी एकटी गेली. मला वाईट वाटलं ते नाही आले तर, पण मी तरी एकटी गेली आणि गुरुचरित्र पारायण वाचली. नंतर ना तिकडनं अक्कलकोटचं दर्शन वगैरे, तुळजापूर, पंढरपूर सगळं दर्शन घेऊन परत मी माझ्या गावी गेली. मग तिकडनं आली. आत्ता गेल्या हप्त्यात माझी मैत्रीण आहे ना, ती पण तिला मी सांगितलं खूप छान वाटलं पारायण करून तिकडे. त्यांना अजून जास्त इच्छा झाली, आता मुलांच्या शाळा सुरू व्हायच्या अगोदर मी पण करून येईल असं बोलले. आणि गेल्याच हप्त्यामध्ये संडेला ते तिथं गुरुचरित्र पारायण करण्यासाठी संगमावरती होते. छान त्यांचं दर्शन झालं तिचं आणि पारायण पण मस्त झालं. तिकडनं ती आली, गेल्या हप्त्यातच आली. तर माझ्या वडिलांना मला गाणगापूरला घेऊन जायचं होतं. त्यांची तब्येत बरी नाही आहे सध्या, त्यांचं एक महिना झालं ऑपरेशन झालं.
त्यांना घेऊन जायचं होतं. तर मी ह्यांना विचारलं, तुम्ही येतात का माझ्यासोबत? तर ते बोलले की आत्ता शक्य नाही आहे, आत्ताच तर जाऊन आलेली आहे, कसं जाणार? मग ठीक आहे म्हणलं मी. नंतर ना आमच्या दोन वेटिंगचं तिकीट होते, मी आणि माझ्या वडिलांचं तिकीट काढलं. हे बोलले की मला पण यायचं आहे नंतर. मग ठीक आहे, मी आहे तुमच्यासोबत, माझ आमचं त्याच साईडचं पडतं, टी सी आलं की आपण त्यांना पैसे वगैरे देऊन शीट घेऊ, ठीक आहे चला म्हटलं. आम्ही दोघी गेले. नंतर ना देवाला खूप भीती वाटत होती, रात्रीची वेळ आहे, माझे वडील जास्त वेळ बसू शकत नव्हते, त्यांना झोपायला पाहिजे होतं. पण माहिती नाही कसं काय, मी मग भीती वाटत होती खूप की कसं घेऊन जाणार, तर त्यांना आहे ना घेऊन जाताना बसायला भेटतं का झोपायला भेटतं का नाही, कारण रात्रीचे सगळेजण आपापल्या सीटवरती झोपलेले असतात. नंतर ना खूप भीती वाटत होती. नंतर ना विचार केला, अरे बापरे, प्रत्यक्ष दत्तगुरू घेऊन जाणार आहेत, मी कशाला घाबरते, स्वतः ते घेऊन जाणार आहे. देवाला प्रार्थना केली, देवा दत्तगुरू तुम्हीच आम्हाला इथून व्यवस्थित घेऊन जाणार दे आणि तुम्हीच व्यवस्थित त्यांना घरी पोहोचवण्याचं करणार. मग नंतर ना इथून जेव्हा गेले, गाडीत चढले, कल्याणमध्ये खूप गर्दी होती ट्रेनमध्ये, वेटिंगचं तिकीट होतं आम्हाला, पण एक सीट त्यांच्यासाठी भेटली, जी कल्याणला भेटी भेटली पूर्ण सोलापूरपर्यंत तिथं कोणीच नाही आले. नंतर तिथं सोलापूरनंतर तिथं दुसऱ्यांचं सीट बुकिंग होतं, ते आले तिथं, एक तास बसून राहिले ते. दिवसभर ते ऑपरेशन झालं म्हणले की दिवसभर चालू शकत नव्हते, थोडा वेळ तरी आराम हवा होता त्यांना, तरी पण ते तिथं गाणगापूरला दिवसभर पहिले संगमावरती गेले आम्ही, संगमावरती छान आंघोळ केली, त्यांना दुसरे कपडे दिले घालायला, तिथून आहे ना प्रदक्षिणा घातले.
संगमावरती गेलो आम्ही. तिथून प्रदक्षिणा.
मग नंतर ना मंदिरात गेले, खूप जास्त गर्दी होती, त्यांनी तीन तास लाईन लावणं त्यांच्याकडनं शक्य नव्हतं. मग आम्ही तिथून बाहेरूनच पाय पडले. मग तिथून आहे ना आम्ही परत अक्कलकोटला जायला निघाले. बसमध्ये पण एवढी गर्दी होती, पण माझ्या वडिलांसाठी एक सीट भेटलीच देवाच्या कृपेने. आम्ही खालती बसलो आणि त्यांच्यासाठी एक सीट देवाने उपलब्ध करून ठेवली होती जशी काय. मग तिकडनं परत निघाले आम्ही, अक्कलकोटचं दर्शन घेतलं, नंतर सोलापूर स्टेशनला आले. तिकडनं येताना हां छान दर्शन झालं अक्कलकोटमध्ये पण. तिकडून सोलापूरमध्ये आले, सोलापूरवरून माझे वडील गावी गेले, मी आणि माझी मैत्रीण वापस कल्याणला रिटर्न आपलं जनरल तिकीट काढलं आम्ही. जनरल तिकीटनं रिझर्वेशन डब्यात चढून आम्ही टी सीला पैसे देऊन सीट वगैरे मागणार होते, पण टी सी आले नाही आणि सगळीकडे जिथं जाणार तिथे उभं पण कोणी राहू देत नव्हते की इथं नका उभे राहू, इथं नके नका उभे राहू. पण ते लोक उभं राहू देत नाही म्हणून मी आपली बोलली की आमचं वेटिंगचं तिकीट आहे, तरी पण नाही कोणी उभं राहू देत होतं. तरी मी स मी सगळं प्रत्येक डब्यामध्ये फिरत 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 गेले, सगळीकडे नाही उभं राहू देत होतं. शेवटी आहे ना एका जागेवरती खालती झोपणार होते आम्ही, खाली एक काहीतरी टाकून. नंतर एक सीट आम्हाला दिसली की त्याच्यावरती आम्ही दोघी झोपले. मग नंतर त्या सीटवाला माणूस तिथं आला, तर दादा बोलला की हे तू सीट माझं आहे. मग ठीक आहे आम्ही उतरतो म्हणलं. मग तेवढ्यात ते बोलले की ठीक आहे नाही ना तुम्ही ॲडजस्ट करून घेतो, तुम्ही झोपा बोलले ते. जसं काही त्या टायमाला एवढं बरं वाटलं ना, जसं काही दत्तगुरूंनी स्वतःच आमच्यासाठी सीट उपल उपलब्ध करून ठेवली होती. ती सीट आम्हाला उपलब्ध करून ठेवली होती म्हणून बाकीच्या प्रत्येक डब्यातून आम्ही लास्टपर्यंत शोधत शोधत आले होते की बाबा ही सीट आम्हाला दत्तगुरूंना द्यायची होती, म्हणून सगळीकडे आम्हाला कोणी उभं पण राहू देत नव्हतं. ही सगळी देवाचीच लीला असते.
गेल्याच हप्त्यामध्ये माझं गाणगापूरमध्ये एक दिवसाचं गुरुचरित्र पारायण महाराजांनी पूर्ण करून घेतलं. तरीसुद्धा मला घरी आल्यावरती गाणगापूर आणि अक्कलकोट जाण्याची खूप खूप तीव्र इच्छा आणि तळमळ होतीच. तर या हप्त्यामध्ये एका हप्त्याच्या आतमध्ये महाराजांनी परत मला माझ्या मैत्रिणीसोबत गाणगापूर आणि अक्कलकोटचं दर्शन दिलं. असे.
आणि आपण ठरवलं ना तसं कधीच होत नाही. जर कधी देवाला बोलवायचं असतं ना त्याच टायमाला आम्हाला जायचं होतं, जायचं निश्चय होतं. गेल्या वेळेस मी अक्कलकोटला जायला निघाली, बस स्टॉपवरून परत आली, कारण त्या टायमाला मला एवढं मी जायचं याच्यात नव्हती, कारण बस पण नव्हते त्या टायमाला. तिथून परत आली. आत्ता दोन वेळा दर्शन झालं ते तिथलं. तर असंच कोणालाही जायचं असेल तर देवाला प्रार्थना करायचं पहिले की आम्हाला यायचे, तुम्हीच आम्हाला घेऊन जाणार, असं प्रार्थना करायचं. आम्ही Shriketan kulkarni गुरुजींच्या मार्गदर्शनातून आम्ही पारायण पूर्ण केलं, दर्शन पण छान झालं आमचं. त्यांनी व्हिडिओ टाकत राहतात नेहमी की इथं संगम आहे, असं करायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित माहिती देतात. त्यांच्या माहितीने आमचं खूप छान दर्शन पण झालं, पारायण झालं, सगळं झालं. तसं तुम्हाला पण कधी जायचं असेल तर मग तुम्ही जाऊ शकता, त्याच्यात घाबरायचं काहीच प्रश्न नाही आहे.